मंडळी नमस्कार. थेट गोलीगत धोका देत आपला सूरज भाऊ झालाय घराचा कॅप्टन. बिग बॉस मराठीच्या घरात या आठवड्याच्या कॅप्टन्सीचा टास्क पार पडला. घराचा कॅप्टन होऊन एका आठवड्यासाठी स्वतःला सेफ करण्यासाठी सदस्यांमध्ये चुरस पाहायला मिळाली. प्रत्येकाला कॅप्टनच व्हायचं होतं, पण सूरज चव्हाणने सगळ्यांना गोलीगत धोका आणि बुक्की टेंगूळ देत यंदाच्या आठवड्यात घराचा कॅप्टन होण्याचा मान मिळवला. बिग बॉसच्या घरातून कॅप्टन्सी कंटेंडर्सची बस सुटली. या बसची प्रवासी होऊन सदस्यांना कॅप्टन्सी कार्यात भाग घ्यायचा आहे. प्रत्येक फेरीत काही सदस्य बाद होत गेले. आधीच्या फेरीत बाद झालेल्या सदस्याला पुढल्या फेरीत कोणाला बाद करायचे याचा निर्णय घ्यायचा होता. या कॅप्टन्सी टास्कमध्ये सूरज चव्हाणने बाजी मारली आणि तो घराचा कॅप्टन झाला. सूरज कॅप्टन झाल्यानंतर घरातील एक व्हिडिओ समोर आला आहे, जो की आजचा प्रोमो आहे. यामध्ये घरातील सगळेच सदस्य कॅप्टन झाल्यानंतर त्याच्या झापूक झुपूक स्टाईलने जे आहे ते अभिनंदन करताना दिसत आहेत. हमारा कॅप्टन कैसा हो, सूरज चव्हाण जैसा हो, असे सगळे म्हणताना दिसत आहेत. दरम्यान या आठवड्यात एकूण सात सदस्य नॉमिनेट झाले आहेत. नॉमिनेशन प्रक्रियेत घरातील सदस्यांची घनश्याम दरवडे, सूरज चव्हाण, आर्या जाधव, अभिजित सावंत, अरबाज पटेल, निकिता तांबोळी, धनंजय पवार यांना नॉमिनेट केलं आहे. गेल्या आठवड्यात वोटिंग लाईन्स बंद असल्यामुळे कोणताही सदस्य घराबाहेर गेला नाही. या आठवड्यात मात्र एका स्पर्धकाचा प्रवास संपणार आहे. तुम्हाला काय वाटतं की या आठवड्यात कोणाचा प्रवास संपेल आणि कोण घरातून बाहेर जाईल? आणि सूरज चव्हाण आता कॅप्टन झाल्यानंतर खरी फाईट त्याची कोणासोबत होणार आहे?
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
त्याचं कारण अरबाजला कॅप्टन व्हायचं होतं, कालच्या प्रोमोमध्ये आपण बघितलं. पण तेवढ्यात जे आहे ते पॅडी दादा म्हणले की घन घनश्याम म्हणला होता आधी की मला कॅप्टन व्हायचंय. तेवढ्यात अरबाज म्हणला की मी कॅप्टन होऊ शकत नाही का? त्याच्यामुळे आता कल्ला तर पाहायला मिळणारच आहे. चला, सबस्क्राईब करून टाका चॅनल.